नमस्कार, आज आपण बनवणार आहोत छान खमंग असे मिक्स डाळीपासून सांडगे. रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पसरट असं एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 1 ग्लास मूग डाळ घातली, चणा डाळ 2 ग्लास, मटकीची डाळ 2 ग्लास. हे प्रमाण एकदम परफेक्ट प्रमाण आहे. यापासून सांडगे खूप छान होतात. पाव ग्लास उडदाची डाळ घेतली. जवळून दाखवते कारण उडदाची डाळ घेताना व्हिडिओ स्किप झाला होता. आता याला आपल्याला मिक्स करायचं आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथे 3 पाण्याने धुवून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. तर शक्यतो असा मोठा डब्बा किंवा मोठं पातेलं वगैरे घ्या. डाळ भिजल्यानंतर डाळ फुगती, त्यासाठी आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. आता ही डाळ मी यामध्ये घालून घेते. या सर्व डाळी आपल्याला कमीत कमी 12 तासासाठी भिजत ठेवायच्यात. तर या डाळी आपल्याला रात्रभरासाठी भिजत ठेवायच्यात. आता आपल्याला पाणी यामध्ये किती घालायचं, तर डाळीपेक्षा डबल पाणी यामध्ये घालायचे, म्हणजे डाळी छान भिजतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तर इथे डाळ खूप छान भिजली, बघू शकता. तर यामधली चणा डाळ जी आहे तर ती आपल्याला बोटाने तोडून पाहायची. डाळ तुटती म्हणजे छान डाळी भिजल्यात. तर आता इथे मी अशी गाळणी घेतली आणि त्यावरती ही सर्व डाळ मी काढून घेते आणि आपल्याला ही 2 मिनिटासाठी निथळत ठेवायची. पाणी निथळलं की आपल्याला पाणी न घालता ही डाळ सगळी वाटून घ्यायची. थोडीशी जाडसर वाटायची, जास्त बारीक करायची नाही. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये थोडी थोडी डाळ घालत वाटून घेणार आहे. मिक्सरला डाळ वाटवताना आपल्याला चालू बंद मिक्सर करायचं आहे. अधूनमधून चमच्याने आपल्याला हलवायचं आहे, म्हणजे अख्खी डाळ राहत नाही आणि जास्त बारीक पण होत नाही. बारीक केलेल्या डाळीसाठी मी इथे टोपली घेतली आणि यामध्ये काढून घेते. तर पहा, असं जाडसर वाटून घ्या, जास्त जाडसर पण वाटायचं नाही, जाड रवा असतो त्याप्रमाणे वाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी सगळं वाटून घेते. वाटून झालंय. आता यासाठी आपल्याला लसूण लागणार आहे अर्धी वाटी, 5 ते 6 चमचे जिरे घेतलेत. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करायचं आहे, पाणी घालायचं नाही. तर इथे पाहू शकता हे अशा प्रकारे.
तर इथे मी या डाळीमध्ये मिरची पावडर घालते. तर इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली 2.5 चमचे. तुम्ही तिखट कमी जास्त घालू शकता. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं. तर इथे मी 2.5 चमचे मीठ घालते. तिखट आणि मीठ डाळी मिक्स केल्यानंतर थोडीशी डाळ खाऊन पहा, कमी पडल्यास अजून घालू शकता. तर इथे मी भाजी घ्यायची एक प्लेट भरून कोथिंबीर घेतली, याला मी बारीक चिरून घेतलंय. जिरे आणि लसूण बारीक केलेलं ते घालू. ही रेसिपी माझ्या आईची रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करून पहा. याला मिक्स करून घेते. ही डाळ मिक्स केल्यानंतर मी थोडी खाऊन पाहिली तर मला थोडं मीठ कमी वाटतंय. मी यामध्ये अजून अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करते. 2 ते 2.5 चमचे कसुरी मेथी घातली. कसुरी मेथी घातल्यामुळे सांडग्याला भन्नाट चव येते. मिक्स करून झालंय, आता सांडगे घालून घेऊ. तर इथे मी मेन कापड घेतलंय, तुम्ही एखादा साडी किंवा ओढणी पण घेऊ शकता. तर इथे मी 5 मुटके केलेत, त्याला हळदी कुंकू लावून घेते. तुम्हाला उडीद डाळ आवडत नसेल तर स्किप करा. तर इथे बाऊल घेतलाय, त्यामध्ये पाणी घेतलंय. पाण्याची गरज पडत नाही, पण व्यवस्थित सांडगे पडावेत यासाठी आपल्याला अधूनमधून पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे. बारीक आकाराचे सांडगे तोडून घ्यायचेत. बारीक यासाठी की हे सांडगे आपण भिजलेल्या डाळीपासून बनवलेत, तर भाजीमध्ये शिजल्यानंतर आणखी जास्त फुगतात, त्यामुळे आपल्याला बारीक सांडगे बनवून घ्यायचेत. सकाळी सांडगे सगळे झाल्यानंतर व्हिडिओ बनवायचा राहून गेला. तर हे पहा, आता संध्याकाळी 5 वाजलेत. ऊन जास्त पडतंय, त्यामुळे एका उन्हात सुद्धा सांडगे वाळून जातात, पण वर्षभर टिकवण्यासाठी आपल्याला 2 उन्हामध्ये अजून वाळवायचेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.